श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे बुधवार आणि या बुधवारी आलेली आहे कार्तिकी अमावस्या. तर प्रत्येक अमावस्येचं जे महत्त्व आहे तर ते खूप वेगवेगळं असतं. अमावस्या तिथी जी आहे तर ती आपल्या पितरांना समर्पित असते, माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्यासाठी अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो. त्यासोबतच बघा, आपल्या घरामधील नकारात्मकता, मुलांना झालेले काही दोष असतील, बाधा असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच बघा, आपली मुलं लहान असतील किंवा मोठे असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मुलांसाठी या ठिकाणी असा एक चौमुखी दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. यामुळं तुमच्या मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न जे आहेत तर ती येणार नाहीत. त्यांना झालेले दोष असतील, बाधा असतील तर त्या संपूर्णपणे संपून त्यांची अभ्यासात, नोकरीत भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्यामुळं प्रत्येक आईनं हा जो उपाय आहे तर तो उद्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी आवर्जून करायचा आहे. कारण की संध्याकाळची जी वेळ असते तर ती नकारात्मकता आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि कोणतेही उपाय असत बघा तर ते म्हणजे नकारात्मकता दूर करण्याचे किंवा नजरदोष दूर करण्याचे तर ते संध्याकाळच्या वेळी केले जातात. म्हणून आवर्जून हा जो उपाय आहे तर तो तुम्ही संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर ज्या पद्धतीनं बघा स्क्रीनवरती तुम्हाला माझ्या हातामध्ये जो कणकेचा दिवा दिसत आहे तर तसा एक चौमुखी दिवा हा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घ्या किंवा इतर कोणतंही पीठ घेतलं तरीही चालेल. त्याच्यापासून तुम्हाला असा हा एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. हा चौमुखी दिवा बनवल्यानंतर बघा तुम्हाला याच्यामध्ये चार दिशांना चार वाती येतील अशा चार वाती कापसाच्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला जे आहे तर ते मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. आवर्जून प्रयत्न करा मोहरीचं तेल घालण्याचं. त्यानंतर न बघा हा जो दिवा आहे तर तो आपण आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे म्हणजे आपले दिवा अगरबत्ती करण्याची वेळ झालेली असते. अशा वेळी आपण आपल्या देवघरामध्ये दररोज जो दिवा प्रज्वलित करतो तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे चौमुखी.
हा चौमुखी दिवा प्रज्वलित केल्यानंतर मुलांना आपल्या देवघरासमोर एका आसनावरती बसवायचा आहे. आता बघा, तुम्हाला जर दोन मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे घ्यायचे आहेत. त्यानंतरनं बघा, आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवल्यानंतरनं थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या मुलांवरून 3 वेळा उतरवून, म्हणजे जो घड्याळाचा काटा फिरतो तर त्या दिशेनं 3 वेळा ओवाळून घ्यायचे आहे आणि नंतरनं या दिव्यामध्ये टाकायचे आहे. या दिव्यामध्ये टाकल्यानंतरनं हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. 7 वेळा उतरवून घेतल्यानंतरनं हा दिवा तुम्हाला तुमच्या घराबाहेर नेऊन ठेवायचा आहे. जिथं पण तुमच्या घराच्या बाहेर रिकामी जागा असेल, जिथं कोणीही संध्याकाळच्या वेळी जात नसेल अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा नेऊन ठेवायचा आहे. म्हणजे बघा, हा दिवा कोणाच्या नजरेस पडू नये अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातील व्यक्तींची कोणाचीही नजर या दिव्यावरती पडणार नाही. म्हणजे बघा, तुम्हाला हा दिवा एकदा ठेवल्यानंतर परत परत त्या दिव्याला तुम्हाला विजला की जळत आहे हे सुद्धा पाहायचं नाही. अशा पद्धतीनं आपल्या मुलांवरून हा दिवा उतरवून आपल्याला घराबाहेर नेऊन ठेवायचा आहे. तर यामुळं आपल्या मुलांना झालेले दोष, काही नकारात्मकता असेल, काही बाधा असतील तर त्या दूर होत असतात. आता बघा, आपल्या मुलांना दोष हे जे बाहेरील व्यक्तींचेच होतात असं नाही, घरातील व्यक्तींची सुद्धा नजरबाधा जी आहे तर ती आपल्या मुलांना होत असते. आपली मुलं मोठी असतील, व्यवसाय करत असतील, उद्योगधंदा करत असतील, त्यांची त्यामध्ये प्रगती होत नसेल किंवा म्हणावं असं यश त्यांना त्यामध्ये प्राप्त होत नसेल, शाळेमध्ये जाणारी मुलं असतील त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, मन लागत नाही किंवा एकदम लहान मुलं असेल, सारखं किरकिर करतं, चिडचिड करत असतं, तर अशा वेळी अगदी लहानातील लहान मुलांपासून तुम्ही मोठ्या मुलांपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय केला मोठ्या मुलांसाठी तरीही चालणार आहे. आता बघा, मुलं शाळेनिमित्त बाहेर असतील तर तुम्ही मुलांच्या फोटो समोर ठेवून हा जर उपाय केला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीनं हा जो चौमुखी दिवा आहे तर तो उद्या संध्याकाळी कार्तिक अमावस्येच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी प्रज्वलित करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.